नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण तांदळाची भाकरी कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्ही बघू शकता आपली भाकरी किती मस्त टम्म फुगलेली आहे, तितकीच सॉफ्ट होते आणि बिलकुल चिवट होत नाही, एकदम छान आणि सॉफ्ट होते. तर चला मग सुरू करूया. तर त्यासाठी इथे मी एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर इथे मी एकदम उकळतं पाणी घेतलेलं आहे. तर आता पाणी आपण थोडं थोडं करून घालणार आहोत. एका हाताने पाणी घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, जेवढं आपलं तांदूळ आहे, तांदळाचं पीठ आहे तितकंच आपल्याला पाणी लागतं, त्यापेक्षा थोडं कमी घातलं तरीही चालेल. आणि अशा प्रकारे त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्या तांदळाच्या पिठाची छान उकड बनते आणि आपली तांदळाची भाकरी जी आहे ते बिलकुल मोडत नाही, खूप छान बनते. हे बघा, अशा प्रकारे आपलं तांदळाचं पीठ जे आहे ते आता बऱ्यापैकी छान मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे एकदम जास्त पातळ नाही आहे, थोडंसं कोरडं आहे, थोडंसं भिजलेलं आहे. तर आता या पिठाला आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कारण हे आता खूप गरम आहे. तर एक झाकून पाच मिनटं आपण साईडला ठेवून देऊया. तर एक पाच मिनिटानंतर मी ही प्लेट काढलेली आहे आणि आपलं पीठ जे आहे ते आता थोडंसं कोमट आहे. तर कोमट आहे तेव्हाच आपण याला मळून घेणार आहोत. एकदम थंड झालेलं नाही आहे, थोडंसं कोमटच आहे. तर आपण आता याला मळून घेऊया. थोडासा पाण्याचा हात लावून आपण हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय गरम पाणी घातल्यामुळे आपल्या तांदळाच्या पिठाला छान चिकटपणा आलेला आहे. जर तुम्ही गरम पाणी घातलं नाही तर आपली जी भाकरी आहे ती खूप मोडते आणि एकदम छान बनत नाही. त्यामुळे थोडंसं गरम पाणीच घालायचं. बरेच जण त्याची उकड, आपण जशी मोदकाला उकड करतो तशी उकड पण करतात, पण त्यापेक्षा ही खूप सोपी पद्धत आहे. आता याला छान मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता या एवढ्या पिठाच्या म्हणजे जवळजवळ एक कप पिठाच्या दोन भाकरी होतात. तर आता एका भाकरीचं आपण पीठ काढून घेऊया आणि दुसरं जे पीठ आहे ते साईडला ठेवून देऊया. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हे पीठ छान गोल करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता खाली आपण कोरडं पीठ घालूया. तांदळाचंच पीठ आहे, कोरडं पीठ आपण यामध्ये घालून हातालाही थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला चिकटणार नाही भाकरी. आणि अशा प्रकारे एका हाताने भाकरी थापायची आणि दुसऱ्या हाताने तिला शेप द्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे दुसऱ्या हाताची करंगळीने त्याला शेप द्यायचा आणि हाताच्या एका हाताने त्याला छान पसरवून घ्यायचं आहे. हे बघा तर आता आपली भाकरी बऱ्यापैकी पसरलेली आहे. तर दोन्ही हाताने मी हिला छान पसरवून घेणार आहे. खूप झटपट बनतात ह्या भाकरी. तुम्ही तांदळाची भाकरीसारखीच ज्वारीची भाकरी पण बनवू शकता, पण ज्वारीच्या भाकरीला गरम पाणी घालायची बिलकुल गरज पडत नाही. तर तुम्ही बघू शकताय आपली जी भाकरी आहे ती छान पातळ पसरलेली आहे आणि खूप मोठीही झालेली आहे आणि बिलकुल क्रॅक गेलेली नाही आहेत, बिलकुल एकदम गोल गोल झालेली आहे. हे बघा छान आणि एकदम पातळही आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघा किती पातळ झालेली आहे. तर आपली भाकरी एकदम तयार आहे. तुम्हाला जर वाटत असेल कुठे जाड झाली तर तुम्ही हाताने अशा प्रकारे त्याला छान एकसारखं करून घेऊ शकता. तर तवा मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता ही जी भाकरी आहे ती अशी उचलायची आणि हातावर अशी घ्यायची आणि तव्यावर पण आपल्याला ही अशीच ठेवायची आहे. हे बघा, म्हणजे पिठाची जी बाजू आहे ते वर करायची आणि या पिठाच्या बाजूला पाणी लावून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि याला पूर्ण पाणी लावून घ्यायचं व्यवस्थित. जास्त पाणी लावायचं नाही, पूर्ण सर्व बाजूनी व्यवस्थित पाणी लावून घेतल्यानंतर एक्स्ट्राचं पाणी जर तुमच्याकडे जास्त झाले असेल तर ते काढून घ्यायचं आणि वरच्या बाजूनी सुकली की भा भाकर आपण पलट पलटून घेणार आहोत. हे बघा, या भाकरीला मी पलटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय एकदम पातळ आणि मस्त झालेली आहे. तर खालच्या साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायची आणि मग नंतरच पलटायची आहे. तुम्ही अशा प्रकारे तव्यावर भाजू शकता किंवा डायरेक्ट गॅसवरही भाजली तरीही चालेल. हे बघा, चमच्यानी थोडीशी दाबायची ज्या साईडनी फुगते त्या साईडनी. आणि हे बघा किती मस्त आणि किती सुंदर फुगलेली आहे भाकरी, पांढरी शुभ्र झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय किती छान फुगलेलीही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व भाकरी करून घेऊ शकता. खूप छान आणि खूपच स्वादिष्ट लागतात. बरेच जण यामध्ये मीठही घालतात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मीठही घालू शकता. मी मिठाचा वापर केलेला नाही आहे. हे बघा, आपण जी भाकरीसोबत भाजी वापरतो त्यामध्ये मीठ असतंच. तर तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट आपले भाकरी झालेले आहेत. हे बघा किती मऊ आणि मस्त पांढऱ्या शुभ्र ह्या भाकरी झालेल्या आहेत. हे बघा किती सॉफ्ट झालेले आहेत. नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळतील. आणि अशाच माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.